महाविद्यालयीन तरुण तरुणींना अश्लील चाळ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या शहरातील अनधिकृत कॅफे व लॉजवर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर व अधिकारी आणि दामिनी पथकाने बुधवारी सकाळी छापा टाकून पाच प्रेमी युगुलांना ताब्यात घेत धडक कारवाई केल्याने अवैध कॅफे चालकांचे धाबे दणाणले आहे. शहरातील करवंद नाक्यावरील रोज कॅफे अँड रेस्टॉरंट व शिरपूर फाट्यावरील संगीता लॉजवर महाविद्यालयीन तरुण तरुणी अश्लील चाळे करत असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांना बुधवारी मिळाली. मिळालेल्या माहितीवरून P S I Suresh Sonawane व दामिनी पथकाच्या महिला पी एस I Chhaya Patil यांच्या नेतृत्वात दोन पथके तयार करून एकाच वेळी दोन्ही ठिकाणी छापे टाकले असता रोज कॅफे तीन प्रेमी युगल तर संगीता लॉजमध्ये दोन प्रेमी युगल आढळून आले. त्यांना समज देत सोडून देत कॅफे मालक तुषार प्रभाकर बारी राहणार आदर्शनगर, स्वप्नील संजय पाटील राहणार वरवाडे, चेतन दत्तात्रय सोनार राहणार हुलेसिंग नगर तर संगीता लॉजचे चालक हर्षल दरबार सिंग राजपूत राहणार पिंपरी यांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी महिला police constable V V Chaudhari व एन डी सोनवणे यांनी फिर्याद दाखल केल्याने संशयितांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास शहर पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहे.
आज पोलीस स्टेशनला आम्ही हजर असताना गोपनीय बातमीदाराद्वारा बा बातमी मिळाली की शिरपूर शहरातील करवंद रोडवरील रोज कॅफे आणि इकडं शिरपूर फाट्यावरील संगीता लॉज इथे शाळेच्या मुलांना बसण्यासाठी व्यवस्थित आडोसा तयार करून त्यांना अश्लील चाळे करण्यासाठी योग्य जागा मिळावी अशी जागा उपलब्ध करून अशी माणसं देत आहेत. दोन्ही ठिकाणी एकाच वेळेस छापे मारण्यात आलेले आहेत. दोन्ही ठिकाणचे हॉटेल मालक आणि तिथे मिळून आलेले युवक आणि युवती यांना पोलीस स्टेशनला आणलंय. ज्यांनी हे जागा उपलब्ध करून दिली त्यांच्याकडे दोनशे नव्वद प्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत आणि जी मुलं मिळून आले त्यांना त्यांच्या पालकाच्या ताब्यात देऊन त्यांचं समुपदेशन करण्यात आलं आहे. माझं शिरपूरवासियांना आणि इतर जे कॅफे किंवा असे हॉटेल चालवतात यांना सर्वांना माझं सांगणं आहे की अशी कोणत्याही प्रकारच्या युवक युवतींना आपल्या हॉटेलमध्ये, लॉजमध्ये किंवा कॅफेवर प्रवेश देऊ नका. प्रत्येक ठिकाणी जे जागा आहेत ती तुमच्या ओपन पाहिजेत. जर असं नसेल तर ही कारवाई वारंवार होईल. याच्या अगोदरही आम्ही दोन वेळेस कारवाया केल्या आहेत, परंतु इथून पुढे खूप बारीक लक्ष ठेवून अशा कारवाया सतत चालू राहतील. धन्यवाद.